मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबतची मोठी अपडेट घेऊन आलो आहोत. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतही हप्ता वितरित झाला नव्हता आणि महिला लाभार्थ्यांच्या मनात मोठा प्रश्न होता, अखेर ऑगस्टचा हप्ता कधी येणार? तर मित्रांनो, अखेर राज्य शासनाने यासाठी पाऊल उचललं आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने तीनशे चव्वेचाळीस कोटींच्या निधीला मंजुरी दिली असून ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता उर्वरित विभाग म्हणजे सामान्य प्रशासन आणि आदिवासी विकास विभागाचा निधी उपलब्ध झाल्यानंतर सर्व पात्र महिलांच्या खात्यात थकीत मानधन थेट जमा केलं जाणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पूर्वीच आश्वासन दिलं होतं की हप्ता लवकरच दिला जाईल, पण निधी उपलब्ध नसल्याने तारीख जाहीर केलेली नव्हती. आता निधी उपलब्ध झाल्यामुळे लवकरच ताहीर तारीख जाहीर केली जाईल. मात्र लक्षात ठेवा, सध्या सव्वीस लाखाहून अधिक लाभार्थी पडताळणीमध्ये आहेत. ज्यांचे पडताळणी पूर्ण होऊन पात्र ठरतील त्यांनाच हप्ता मिळणार आहे. अपात्र ठरल्यांचे हप्ते बंद केले जातील आणि ज्यांची पडताळणी बाकी आहे त्यांना हप्ता आत्ताच मिळणार नाही. मित्रांनो, या पडताळणीची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर देण्यात आली आहे. लाभार्थ्यांची संख्या खूप मोठी असल्यामुळे प्रक्रियेत थोडा वेळ लागत वेळ लागत आहे. पण एक गोष्ट नक्की, पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यात लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. तारीख जाहीर होताच आपणास आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात प्रथम दिली जाईल. धन्यवाद. लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह.